मुख्यमंत्री म्हणजे एखाद्या राज्याचा कर्ता करविता. संपूर्ण राज्याचा कारभार हाकण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यावर असते. म्हणजे आपल्या भारतात देशाची जशी संसद असते तसं राज्याचं विधानभवन असतं. काही राज्यांमध्ये या विधानभवनाचे दोन सभागृह असतात, ते म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद. यातल्या विधानसभेसाठी निवडणुका लागतात. यात सर्वसामान्य मतदार हा मतदान करतो आणि आपापल्या मतदारसंघाचा आमदार निवडून देतो. पुढे हे आमदार मुख्यमंत्री निवडतात आणि त्यामुळे एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणजे त्या राज्याचा प्रमुख आणि संपूर्ण मंत्रिमंडळ त्या मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वात काम करत असतं. आता तुम्ही म्हणाल हे सगळं आम्हाला माहितीये की तू का सांगतेस, पण तुम्हाला हे सांगण्यामागचं कारण म्हणजे आपल्याच देशातल्या एका राज्याचे मुख्यमंत्री हरवलेत, म्हणजे गायब झालेत. अहो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेबद्दल बोलत नाहीये मी, ते व्यवस्थित कारभार हाकतायत. पण सध्या देशाच्या पूर्वेकडचं एक राज्य आहे आणि त्या राज्याचे प्रमुख हे मागील काही तासांपासून गायब आहेत आणि आता त्यांच्या पत्नीचं नाव हे मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे. पण आता मुख्यमंत्री गायब झालेत म्हणजे नेमकं काय झालंय हे जाणून घेण्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. hemant soren Jharkhand राज्याचे मुख्यमंत्री सध्या ईडीच्या रडारवर आलेत. म्हणजे hemant soren यांच्या दिल्लीतल्या घरासह इतर ठिकाणी सुद्धा ईडीनं छापेमारी केली आहे आणि कथित जमीन घोटाळा प्रकरणी ईडीनं ही कारवाई केली होती. या कारवाईत सोरेन यांच्या घरातून रोख रक्कम, आलिशान कार आणि काही दस्तावेजही जप्त केल्याचा दावा करण्यात आलाय. आणि 30 जानेवारीला hemant soren यांची याच प्रकरणात ईडीकडून चौकशी होणार होती. पण त्याआधीच hemant soren हे अटकेच्या भीतीनं फरार झाल्याचा आरोप भारतीय जनता पक्षानं केलाय. तर ईडीची कारवाई म्हणजे hemant soren यांना बदनाम करण्याचा नियोजित कट आहे असा आरोप jharkhand मुक्ती मोर्चानं केलाय. त्यामुळे एकीकडे आपल्या राज्यात ठाकरे आणि पवार गटाचे अनेक नेते म्हणजे किशोरी पेडणेकर, रवींद्र वायकर, राजन साळवी, रोहित पवार यांच्यावर जशी ईडी कारवाई करते त्याचप्रमाणे ज्या राज्यांमध्ये भाजप सत्तेत नाहीये तिथेही केंद्र सरकार सत्तेचा गैरवापर करत ईडी कारवाया करत असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येतोय. तर दुसरीकडे hemant soren आपल्या पत्नी Kalpana Soren यांनाच मुख्यमंत्री करणार असल्याचा दावा भाजप खासदार निशिकांत दुबेंनी केलाय. तर दुसरीकडे hemant soren बेपत्ता झाल्याचे पोस्टर सुद्धा jharkhandच्या काही भागात लावण्यात आलेत. पण आता मुख्यमंत्री hemant soren हरवलेत म्हणजे नेमकं काय झालंय तेही समजून घेऊयात. कथित जमीन घोटाळा प्रकरणी ईडीनं याआधी 20 जानेवारीला hemant soren यांची त्यांच्याच राहत्या घरी चौकशी केली होती. त्यानंतर पुन्हा चौकशीसाठी हजर राहा यासाठी ईडीनं सोरेन यांना अनेक समन्स बजावले. आतापर्यंत ईडीनं सोरेन यांना जवळपास 10 समन्स बजावल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तरी ईडीच्या समन्सला सोरेन यांनी मेलद्वारे उत्तर दिल्याचंही कळतंय.
पण 29 जानेवारीला सकाळी 9च्या सुमारास ईडीचं एक पथक hemant soren यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी दाखल झालं. त्यावेळी सोरेन घरी नव्हते, त्यामुळे 15 तासांहून अधिक काळ ईडीचं पथक तिथं तळ ठोकून बसलं होतं. तरी hemant soren यांचा मात्र ठाव ठिकाणा लागेना आणि त्यामुळेच hemant soren कुठे गायब झालेत की काय अशा चर्चा रंगू लागल्या. तरी ईडीनं 29 जानेवारीला सोरेन यांच्या घरात झाडाझडती केली आणि मग त्यात त्यांची एक आलिशान कार आणि काही कागदपत्र जप्त केल्याचं कळतंय. तर सोरेन यांच्या गायब होण्यावर भाजपानं टीका केली आहे. मुख्यमंत्री सोरेन हे अटकेच्या भीतीनं फरार झाल्याचा आरोप भाजपानं केलाय. दुसरीकडे 31 जानेवारीला सोरेन आपल्या निवासस्थानी ईडी चौकशीसाठी अवेलेबल असतील असं त्यांच्या कार्यालयानं ईमेलद्वारे ईडीला कळवल्याचंही बोललं जात आहे. तरी मुख्यमंत्री hemant soren मिळत नसल्यामुळं ईडीनं आता विमानतळावर अलर्ट जारी केलाय. त्यामुळे आता खरंच Kalpana Soren या jharkhandच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होतात का आणि hemant soren ED समोर कधी चौकशीला हजर होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.